तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, पण मंडळी त्यापूर्वी आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा की तुम्हाला आजचा भाग कसा वाटला मंडळी, कारण की आजचा पण भाग खूप भारी आहे. त्यामुळे मंडळी आमच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करा. तर मंडळी चला तर आता सुरुवात करूया. तर मंडळी सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, अर्जुन म्हणतो बोला मी साक्षी शिकरे. अहो मी तुम्हाला 4 ऑप्शन्स दिलेले आहेत ना, मग तुम्ही सिलेक्ट करा त्याच्यामधून एक ऑप्शन. अहो सिम्पल आहे, आठवा मी साक्षी, आठवा मी साक्षी. आता तो असं एकदम जोरात बोलून म्हणजे आता तो लय चिडलेला आहे मंडळी. आणि मग आता साक्षी आता लय घाबरते आणि मंडळी मग आता साक्षी आता अर्जुनकडे बघतच राहते. मग मंडळी तिच्या बोलण्याच्या पूर्वी आता ही डायरेक्ट आता दामिनी उठते आणि मग ती म्हणते ऑब्जेक्शन your honour. हा मग मंडळी आता मग लगेच आता जज साहेब म्हणतात की ऑब्जेक्शन ओव्हरलोड. तर मग ते असे म्हणतात, तर आता ती दामिनी आता म्हणजे आता ती बसते. आणि मग बघा आता मंडळी साक्षी म्हणजे आता साक्षी आता म्हणते आठवलं आठवलं मला. तर आता म्हणजे आता अर्जुन आता कुठला तरी एक शब्द बोलतो, युरेका वगैरे कुठला तरी तो असा शब्द बोलतो. तेव्हा आता अर्जुन बोलतो की बोला मी साक्षी बोला. आता मंडळी आता ही साक्षी म्हणते आठवलं आठवलं मला, मी त्या खुनाच्या रात्री मी तिकडे का गेले होते. ॲक्च्युली मी तिकडे जाणार नव्हते, पण काय झालं ना, मी त्या आश्रमाच्या जवळून जात होते तेव्हा मग तेवढ्यात मला आहे ना प्रिया म्हणजे तिकडे जाताना दिसली. म्हणून मी काय केलं माहिती आहे का, हा म्हणजे इथे मी ते पैसे दिले होते ना तिला जे होता, तर मी ते घ्यायला परत तिकडे गेले होते. आणि मंडळी आता हे ऐकून आता ती प्रिया लई घाबरलेली असते, तिला वाटत असते काय बोलते साक्षी माझ्याबद्दल, ही का मला अडकवते. आणि मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो I C, आणि हे आठवायला तुम्हाला 2.5 वर्ष लागले, हो कमालच आहे तुमची तर मिसेस साक्षी शिकरे. मग पुढे काय झालं तुम्हाला आठवते का? नाही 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 नाही, अजून आपल्याकडे 2.5 वर्ष नाही आहे. तर मग आता म्हणजे आता हे बोलल्यानंतर आता सायली आणि पूर्णाजी आता दिसत आहेत आपल्याला हसताना. मग मंडळी मग आता साक्षी म्हणते हा हा मग मी मग त्या म्हणजे त्या प्रियाला म्हटले हा की माझे मी फीज भरायचे पैसे दिले होते ना तुला, ते मला परत दे. तर म्हणजे आता हे आता अर्जुनला म्हणजे खोटं वाटतच असतं सगळं, आता हे खोटं बोलते मी मंडळी साक्षी जे काय बोलते ते सगळं खोटं आहे. पुढे पहा मग मंडळी मग आता साक्षी म्हणली हा मग नंतर मग जेव्हा मी तिला बोलले मला ते फीचे पैसे दे मी तुला जे दिले, तर मग ती मला बोलली की माझ्याकडे पैसे नाही आहे. म्हणून मग काय झालं ना, आमच्या दोघांमध्ये ना थोडीशी वादावादी झाली, मला पैसे मिळाले नाही माझे, त्यामुळे मग मी चिडून तिकडून निघाले. आणि मग मी मग माझ्या गाडीत बसले आणि मग मी माझ्या घरी निघून गेले. मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट हा, तुम्ही मला पहिले हे सांगा मी साक्षी शिकरे, तुम्ही त्या प्रियाच्या मागे मागे त्या आश्रमात गेलात पैसे घेण्यासाठी तुमचे, हा मग तुम्ही ते पैसे न घेताच घरी निघून आलात. तर मग मंडळी मग आता साक्षी आता घाबरून म्हणते मी कोण वसुली एजंट नाही आहे ना. तर आता म्हणजे अर्जुन म्हणतो हां हां हां.
तर म्हणजे मग आता साक्षी म्हणते, नाही ते माझे ना मग ते माझे मी ते पैसे न भेटूस तर, म्हणजे जोपर्यंत ती मला ती प्रिया पैसे देत नाही तोपर्यंत मी तिकडे बसून राहिले असते, असं थोडी शक्य आहे. आणि मंडळी हे ती सगळं सगळं ते घाबरूनच बोलत असते. तिच्या डोळ्यात पाणी असतं, ती खूप जास्त घाबरून घाबरून बोलत असते. मग आता पुढे पहा म्हणजे मग आता ही म्हणते की हा मग त्या प्रियाला म्हटले हा की माझे पैसे लवकरात लवकर तू दे आणि मग मी मग निघाले तिकडून. मग आता अर्जुन म्हणतो, नाही पण तुमचं ते फोनचं लोकेशन जेव्हा खून झाला आणि जेव्हा खून जायच्या म्हणजे थोड्या वेळानंतर हा ते त्या तिकडेच ते म्हणजे ते लोकेशन दाखवत होते, आश्रमाचंच ते लोकेशन दाखवत होतं. मग मंडळी आपल्याला आहे ना आता थोडंसं आपल्याला भूतकाळाचं दाखवण्यात आलेलं आहे. मग आता पुढे पहा मंडळी, अर्जुन आता इकडे म्हणतो, असं कसं काय शक्य आहे, तुमचं तर तिकडेच ते खुनाचं दाखवत आहेत ना, म्हणजे तिकडेच नाही म्हणजे जेव्हा खून झाला आणि त्याच्यानंतर पण तुमचं लोकेशन तिकडचीच दाखवत आहे, असं कसं काय मिसेस साक्षी शिकरे. तर मग मंडळी आता साक्षी लय घाबरलेली असते, तिला काय सुचत नसतं मी काय बोलू ते. मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, सांगा ना मी साक्षी, पण तरी पण काही तिचं लक्ष नसतं. मग आता म्हणजे मग आता परत आता अर्जुनला आता तिला हात दाखवायला लागतो. मग आता तिचं लक्ष परत अर्जुनकडे येतं. आता अर्जुन म्हणतो, विलासचा खून झाला आणि त्याच्यानंतर पण तुम्ही तिकडेच होत्या, हे तुम्ही सिद्ध करा ना, म्हणजे तुम्ही हे जरा म्हणजे हे तुम्ही करा ना सिद्ध आणि हे तुम्ही मान्य करा. तर मग आता म्हणजे मग आता लगेच साक्षी म्हणते, नाही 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 नाही, हे नाही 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 नाही, हे मला मान्य नाही, कारण ज्यावेळेस खून झाला ना त्यावेळी मी तिकडे नव्हतेच. तर मग आता म्हणजे मग आता अर्जुन आता चिडतच म्हणतो, मग तुमच्या फोनचं लोकेशन तुम्ही कसं एक्सप्लेन करणार आहात मिसेस साक्षी शिकरे? अहो बोला ना मिस साक्षी शिकरे, बोला बोला. मग आता म्हणजे मग आता अर्जुन जरासं म्हणजे तिला घाबरत म्हणतो, बोला मी साक्षी. आणि मग मंडळी मग आता अर्जुन आता लई जास्त चिडत म्हणतो, इकडे तिकडे बघू नका आणि मला उत्तर द्या, खून झाला त्या दिवशी तुम्ही आश्रमाच्या आतच होतात, मान्य करा हे तुम्ही. मग आता साक्षी म्हणते, नाही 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 नाही, मी आश्रमातच होते हे मी मान्य करते, पण जेव्हा खून झाला तेव्हा मी आश्रमात नव्हते. मग मंडळी मग आता अर्जुन आता तिच्याकडे जरासं डाऊटफुल नजरेने बघत असतो. आता साक्षी म्हणते, आमच्या दोघांमध्ये जे म्हणजे जे हे हे झालं ना, वादावादी झाले ना प्रिया आणि माझ्यामध्ये, त्या वादावादी त्यांना मी खूप जास्त चिडले होते, माझी पर्स तिकडे राहिली आणि मग मी निघून आले. आणि मग मंडळी मग आता अर्जुन आता जरा इकडे तिकडे बघतो, कारण की मंडळी त्याला तर माहीतच आहे की हे खोटं बोलते. आता ही साक्षी म्हणते, माझा फोन त्या पर्समध्ये होता. तर म्हणजे आता हे दामिनी आता डोक्यावर आता हात लावूनच बसलेली आहे, कारण की आता तिला वाटते काय पण काय बोलते ही साक्षी. आणि इकडे आता ही प्रिया विचार करते, ही साक्षी काय म्हणजे ही पॅनिक होऊन काय मूर्खासारखं बोलायला लागली आहे आणि मेन टाईमला काय पण काय खोटं बोलते आणि मी काय साक्ष दिली होती आणि काय काय बडबडते. मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की जेव्हा विलासचा खून झाला तेव्हा तुम्ही तिकडे नव्हता, तुमचा मोबाईल तिकडे होता. मग मंडळी माता साक्षी म्हणते, हां हां हां. मग मंडळी माता अर्जुन म्हणतो, मग तुम्ही मला सांगा तुमची पर्स आणि तुमचा मोबाईल गेला, परत तुम्ही आश्रमात कधी गेलात?
अच्छा म्हणजे ते पण तुम्ही मोबाईलच्या अच्छा म्हणजे ते पण तुम्ही त्या फिल्मच्या तिकीटसारखं ते प्रियाला ते मोबाईल पण दान करून टाकला. पर्स आणि मोबाईल तुम्ही त्या प्रियाला दान करून टाकला. मग मंडळी मग आता तुम्ही इकडे बघा, आता हे रविराज आता हे प्रियाला म्हणतात, तन्वी त्या रात्री साक्षी तुझ्याकडे पैसे मागायला आलेली हे तर तू मला सांगितलं पण नाही. मग आता ही प्रिया आता घाबरतच म्हणते, हो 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 बाबा, ते सांगायचं राहूनच गेलं. मग मंडळी आता ते रविराज आता जरासं जास्त आता रागातून बघत असतात प्रियाकडे. मग आता मंडळी बघा, आता आता अर्जुन आता म्हणतो, अच्छा चला हां मला हे तर कळत आहे, तो फोन आणि ते पर्समधले काही पैसे तुम्हाला काय फरक पडतो याच्याने, अहो तुम्ही कोण आहात? मशहूर बिल्डर महिपत शिकरे यांची तुम्ही पोरगी, हा म्हणजे तुम्ही मुलगी आहात त्यांची. हो आणि जर तुम्ही एक फोन मागाल तर मग ते महिपत शिकरे म्हणजे तुमचे पप्पा तुम्हाला 10-20 फोन असेच तुम्हाला देऊन टाकतील. पण अहो मी साक्षी शिकरे, अहो त्या पर्समध्ये तुमचे इम्पॉर्टंट म्हणजे ID cards वगैरे असतील, बँकेचे cards, debit card and all असे काय काय कार्ड्स असेल त्याच्यात. मग तेच घ्यायलासाठी तुम्ही आश्रमात परत गेला होतात ना, मग तुम्ही कधी गेला होतात सांगा बरं. मग मंडळी मग आता परत आता म्हणजे आता अर्जुन आता साक्षीला जरासं हातावर हात लावतो आणि मग तो म्हणतो, कुठे गेला होतात तुम्ही, कधी गेला होतात तिकडं? मग आता ही साक्षी म्हणते, मला थोड्या वेळानंतर लक्षात आलं की माझ्याकडे माझी पर्सच नाही आहे, ती माझी पर्स आश्रमात राहिली आहे. मग मी माझी गाडी परत आश्रमाकडे वळवली आणि मग मी ती पर्स घेतली. मग आता अर्जुन म्हणतो ग्रेट. आणि जेव्हा तुम्ही आश्रमात गेला तेव्हा तुम्हाला दिसलं मधुभाऊ आणि विलासची म्हणजे ती झटापटी चालू आहे आणि मग तुम्ही ती पिस्तॉल घ्यायचा म्हणजे प्रयत्न केला. मग मंडळी मग आता लगेच आता दामिनी उठते आणि ती म्हणते, ऑब्जेक्शन your honour, Arjun Subhedar यांनी स्वतःची म्हणजे बनवलेली गोष्ट सांगू नये, त्यांनी फॅक्ट सांगावं. मग मंडळी माता जज साहेब पण म्हणतात ऑब्जेक्शन सस्टेंड. मग मंडळी माता अर्जुन म्हणतो ओके, तर मी साक्षी शिकरे, तुम्हीच आता कोर्टासमोर सांगा की जेव्हा तुम्ही पर्स गेला आश्रमात गेलात तेव्हा तुम्हाला तिकडे काय दिसलं? मग मंडळी माता साक्षी म्हणते, पण त्यापूर्वी मंडळी आता याच्या पुढचे सीन्स आता लय भारी आहे, त्यामुळे मंडळी आता आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला पण कळायला की तुम्हाला आमचे एपिसोड्स आवडतात की नाही. तर मंडळी मग आता पुढे पाहूया. आता म्हणजे आता साक्षी म्हणते, मी जेव्हा आश्रमात गेले तेव्हा मी बघितलं की सगळ्या वस्तू असे इकडे तिकडे पडलेल्या आहेत आणि मधुभाऊ आणि विलास हे दोघेही जण जमिनीवर पडलेले होते आणि विलासच्या छातीतून रक्त येत होतं.
आणि मग हे सगळं बघून मी खूप जास्त पॅनिक झाले, म्हणजे मी खूप जास्त घाबरले आणि मग माझी पटकन पर्स घेतली आणि मग मी तिकडून निघून आले. मग मंडळी माता अर्जुन म्हणतो, ओ I C, हे तुम्हाला बघूवच म्हणजे हां म्हणजे तुम्हाला बघूच वाटलं नाही, कारण की नाही, कारण की ते रक्त बिक्त लय डेंजर होतं ना. हां मला कळालं, तुम्हाला बघूच वाटलं नाही. पण मी साक्षी शिकरे तेव्हा मला हे सांगा की प्रिया मधुकर कुठे होत्या? मग आता ही साक्षी म्हणते, नाही नाही मला ते माहीतच नव्हतं ती कुठे काय. आम्ही पटकन माझी पर्स घेतली आणि मग मी निघून आले. मग आता अर्जुन म्हणतो, कमाल आहे मी साक्षी, अहो तुमच्यासारख्या मुलींच्या समोर म्हणजे असं मर्डर वगैरे असं समोर पडलेलं होतं, हा मग तुमच्यासारख्या एवढ्या सुशिक्षित मुलगीला असं वाटलं नाही हा की आपण पोलिसाला जरासं एकदा बोलवावं, इन्फॉर्म करावं. मग आता ही साक्षी म्हणते, मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं, मी खूप जास्त पॅनिक झालेलो होते, मला काय करावं मला काही सुचतच नव्हतं. आणि मी तुम्हाला खरं खरं सांगते, आमच्यासारख्या सामान्य माणसांना पोलिसांच्या समोर जायला आम्हाला कसं तरी वाटतं. आणि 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 हा सगळा तर खुनाचा मामला होता ना, आणि जर मी जर काय बोलायला गेले असते आणि जर मीच ह्याच्यात जर सगळ्यात जर अडकले असते तर काय झालं असतं. हा मग त्यामुळं मला खूप जास्त भीती वाटली. आणि मंडळी मग आता इकडेच बघा, आता म्हणजे आता अश्विन आता म्हणजे हा म्हणजे आता हे प्रतिमा आत्याला म्हणतो, प्रतिमा आत्या अगं तू पाणी घेतेस का? पण मंडळी प्रतिमा आत्या कंटिन्युअसली म्हणजे ते खूप जास्त त्या महिपतला बघून घाबरलेले असतात, त्यामुळे ते खूप जास्त रडत असतात. आणि आता मंडळी आता तो ते म्हणजे अश्विन आता त्याच्या हातातला आता ते पाण्याचा ग्लास ठेवतो आणि मग तो म्हणतो, प्रतिमा आत्या आता तुला बरं वाटतंय ना? आत्या अगं आपण घरी आल्यापासून तू एकही शब्द बोललेली नाही आहेस. बरं तू मला सांग, अगं कोर्टात काय झालं होतं नेमकं ज्याला तू एवढी घाबरली होतीस, सांगशील का गं मला? पण मंडळी आता प्रतिमा आत्याला अजूनच ते आठवत असतं, त्यामुळे मंडळी आता प्रतिमा आत्या अजून रडते आणि मग ती अजून घाबरते. मग मंडळी माता अश्विन म्हणतो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, अगं तुला नसेल सांगायचं तर काय हरकत नाही आहे. बरं आत्या एक काम करतेस का तू, अगं तू रूममध्ये जाऊ, तू जरासा आराम कर. पण मंडळी प्रतिमा आत्या काहीच बोलत नसतात. आणि आता मंडळी आता इकडेच बघा, अर्जुन आता म्हणतो, वा मग तुमच्यासारख्या सामान्य माणसाला आज इकडे हे सगळं सांगायला असं तुम्हाला कसं वाटलं? मग आता मंडळी माता अर्जुन तिच्याकडे हात दाखवून म्हणतो, सामान्य माणसाला आज असं सगळं सांगायचं कसं वाटलं? मग आता साक्षी म्हणते ते हां ते लोकेशन, फोनचं लोकेशन नाही ते तुम्हाला माझं फोनचं लोकेशन आश्रमात सापडलं ना. मग आता अर्जुन म्हणतो हां. मग आता साक्षी म्हणते, म्हणून मी आज सगळं खरं सांगितलं, आणि जर मी तेव्हाही सगळं सांगितलं असतं तर आत्तापर्यंत मग मला गुन्हे ठरवून मी जेलमध्ये असले असते. मग आता अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की तुमचा पोलीस डिपार्टमेंटवर म्हणजे विश्वासच नाही आहे?
मग आता ही साक्षी म्हणते, नाही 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 नाही, असं मला नाही म्हणायचं आहे. मग आता अर्जुन म्हणतो, मग हा मग काय बोलायचं तुम्हाला, सांगा सांगा. मग आता अर्जुन आता असं म्हणतो, हां ठीक आहे, मी तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारतो, सिम्पल. आश्रमात प्रियाशिवाय तुम्ही अजून कोणाला ओळखत होतात का? मग मंडळी आता ही साक्षी म्हणते, नाही नाही नाही, मी तिकडे कोणाच ओळखत नव्हते. मग आता हा अर्जुन म्हणतो, नीट आठवा नीट आठवा मी साक्षी शिकरे. अहो नाही काय ना, तुम्हाला ते सगळं आठवायला खूप वेळ लागतो ना. चला तर मी तुमच्यासाठी जरासं सिम्पल करतो. तुम्ही विलासला आधीपासून ओळखत होतात का? मग मंडळी आता साक्षी आता खरंच लय वेळ विचार करून सांगते, नाही नाही नाही, मी खरंच विलासला ओळखत नव्हते, माझा आणि विलासचा काही संबंध नव्हता. मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो ठीक आहे. मग आता तो म्हणजे आता ते म्हणजे आता तो जज साहेबांसमोर येतो आणि मग आता तो म्हणतो की मिलॉर्ड, मला विटनेस बॉक्समध्ये राजेंद्र यांना बोलवायची परवानगी हवी. आणि आता मंडळी आता पूर्ण असा सस्पेन्स क्रिएट झालेला आहे मंडळी. आणि आता मंडळी आता पुढे पाहण्यासाठी पहिलं तुम्ही मंडळी आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मंडळी सांगा की तुम्हाला आजचा भाग कसा वाटला. आणि आता म्हणजे आता पुढे पहा, आता विटनेस बॉक्समध्ये आता कोण आलेला आहे. आता जज साहेब म्हणतात परमिशन ग्रँटेड. आणि मंडळी आता बघा आता तुम्ही कोण आलेला आहे. आणि त्यापूर्वी मंडळी पहिला आता अर्जुन आता साक्षीला म्हणतो तुम्ही जाऊ शकतात. मग आता मंडळी आता साक्षी आता विचार करून करून जाते की कोण येतंय. आणि मंडळी जेव्हा तो माणूस येतो विटनेस बॉक्समध्ये, त्या माणसाला बघून महिपत एकदम शॉक झालेला आहे. कारण मंडळी तो माणूस अजून कोण नाही, त्या महिपतचाच माणूस असतो. आणि मंडळी आता काही न बोलता आता आता अर्जुन आता म्हणजे आता त्याच्याकडे येतो आणि मग आता तो म्हणतो तुमचं नाव आणि तुमचं काम. मग मंडळी आता तो म्हणजे आता तो माणूस म्हणतो माझं नाव राजेंद्र, मी साक्षी एअर कन्स्ट्रक्शनमध्ये काम करतो. मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो साक्षी एअर कन्स्ट्रक्शन म्हणजे महिपतची कंपनी हो ना? तर मग आता म्हणजे आता तो राजेंद्र म्हणतो हो. मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो मी साक्षी शिकरे, तुम्ही यांना ओळखता? मग आता ही साक्षी शिकरे उठून उभा राहते आणि ती म्हणते हो मी ओळखते. मग आता अर्जुन म्हणतो मिलॉर्ड, या राजेंद्रने महिपत शिकरेच्या अकाउंटमधून लय वेळा पैसे काढलेले आहेत. आणि मंडळी आता तो कुठलं तरी एनवलप आणतो आणि तो म्हणतो की आणि त्या अकाउंटची हिस्ट्री आणि त्या बँकेचं CCTV footage. आणि मग तो असा म्हणजे आता तो असं म्हणतो आणि मग आता ते दोन्हीही आता ते सगळं आता ते मिलॉर्डला ते देतो, म्हणजे त्या जज साहेबांना देतो. मग मंडळी मग आता ती CCTV म्हणजे आता ती CCTV footage आता चालू झालेली आहे. आणि मंडळी त्यात आता क्लिअरली आता सगळं दिसत आहे की त्यांनी पैसे वगैरे काढलेले आहेत. आणि मंडळी आता पूर्ण आणि आता म्हणजे आता अर्जुनची आता पूर्ण फॅमिली आता ते फुटेज बघते आणि मग आता त्या राजेंद्रकडे बघतच राहते. आणि मंडळी आता अर्जुन आता काहीतरी बोलणारच असतो तेवढ्यात आता ही दामिनी उठते आणि ती म्हणते ऑब्जेक्शन your honour.
ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार एक्झॅक्टली काय प्रूफ करायचा प्रयत्न करतायत? आणि आता एक कुठलाही एम्प्लॉय स्वतःच्या बॉससाठी पैसे काढू शकतो ना बँकेत जाऊन, हा गुन्हा कधीपासून होऊ लागला? तर मग आता म्हणजे मग आता अर्जुन म्हणतो हे काय गुन्हा वगैरे नाही आहे, पैसे काढायचा म्हणजे विड्रॉ वगैरे काय करायचं हे काय गुन्हा वगैरे नाही आहे. ते काय ना विलासकडे जी कॅश होती त्याची सिरियल नंबर आणि विलासने मधुभाऊंकडे ठेवायला दिलेली कॅश त्यांचा सिरियल नंबर मॅच होत आहे. त्याचा अर्थ मिलॉर्ड विलासकडे जी कॅश होती ती कॅश त्या विलासला या महिपतच्या माणसानेच दिलेली होती. मग आता ही देशमुखबाई म्हणते कशावरून? अहो ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार त्यासाठी काहीतरी पुरावा लागतो, कारण काय ना ती कॅश नाही तुमचं नाव अहो नाही तुमचं नाव ते राजेंद्रच आहे ना, बरोबर ना? तर मग आता तो म्हणजे तो हो म्हणतो. मग आता ही देशमुखबाई म्हणते राजेंद्रने जी कॅश काढली त्याचा रेकॉर्ड पोलिसांकडे असायचा काहीच कारण नाही आणि ती कॅश जी विलासने मधुभाऊंना दिली त्याचा सिरियल नंबर आणि याचा सिरियल नंबर मॅच होत आहे, असा काय पुरावा आहे तुमच्याकडे अर्जुन सुभेदार? मग आता अर्जुन म्हणतो रेकॉर्ड पोलिसांकडे नसेल पण रेकॉर्ड मधुभाऊंकडे आहे. मिलॉर्ड खर्च झालेला एक एक पैसा आणि आलेले प्रत्येक नोटाचे लिहून ठेवण्याची अशी त्यांची म्हणजे हा हा म्हणजे त्यांची जुनी सवय आहे. आणि मंडळी आता परत आता ते अर्जुन आता कुठला तरी ॲनिमल बांधतो आणि मग आता तो म्हणतो की याच्यात सगळी म्हणजे हिस्ट्री आहे मधुभाऊंच्या पैशांची, म्हणजे यांनी म्हणजे सगळं याच्यात लिहून ठेवलेलं आहे मधुभाऊंनी. आणि विलास यांनी जे पैसे ठेवायला दिले होते मधुभाऊंकडे त्याचे सिरियल नंबरसुद्धा आहे याच्यात. मग म्हणजे आता हे बोलून आता ते परत आता ते जज साहेबांकडे ते एनवलप देतो आणि म्हणजे आता ते जज साहेब आता ते चेक करत आहेत एनवलप आणि तेच आता भाग संपवण्यात आलेला आहे. तर मंडळी तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करा की तुम्हाला आजचा भाग कसा वाटला. आणि मंडळी बेल आयकनचं बटन दाबा म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन रोज येतील. धन्यवाद.